सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. घरातील व्यक्ती खूप त्रास देते किंवा शेजारची व्यक्ती त्रास देते किंवा रिलेटिव्हमध्ये कुणीही एखादी व्यक्ती आहे जी आपल्याला अगदी कळत न कळत त्रास देत असते. सुरुवातीला ह्या व्यक्तीशी आपलं छानपैकी जुळतं, परंतु काही काळानंतर ही व्यक्ती आपल्याबरोबर शत्रुत्वाने वागते, आपल्याला नेहमी घालून पाडून बोलते, काही ना काहीतरी त्रास होईल ह्यासाठी काही ना काहीतरी प्रयत्न करत असते. अशा वेळेला काय करायचं बघा, आपल्याला ज्या वेळेला एखादी व्यक्ती त्रास देते त्या त्याचा त्रास आपल्याला भयानक होतो, कारण नेहमी तेच ते टो टोमणे मारायचे किंवा काहीतरी चांगलं काम केलं तरी पण त्यासाठी सुद्धा आपल्याला काहीतरी वाईट ऐकावं लागतं किंवा कुठल्याही कामासाठी अगदी चांगला आपल्याला चांगलं न बोलता काहीतरी वाईटच बोलतील. अशा वेळेला आपल्याला खूप त्रास होतो, कारण आपण प्रत्येक गोष्ट अगदी मोठ्या मनाने आणि चांगल्या पद्धतीने करतो, परंतु त्याचा मोबदला आपल्याला फक्त वाईट बोलणं, आपल्याशी फक्त भांडणं किंवा आपल्याला खूप त्रास देणं हाच मोबदला त्याचा मिळतो आणि आपण जवळजवळ डिप्रेशनमध्ये जातो. आता असं होणार नाही, कारण आजचा जो उपाय आहे तो उपाय खूप छान आहे. तुम्हाला त्रास देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आज तुम्ही नक्कीच धडा शिकवू शकता. काय करायचंय सांगताय का? बाजारातून एक छानपैकी एकदम टवटवीत असा लिंबू आणायचा, ज्याला कुठे डाग नसेल, काही नसेल ह्याची काळजी घ्या. घरी आणल्याच्या नंतर ते स्वच्छ धुवून घ्या. धुतल्याच्या नंतर आपल्याला अशा ठिकाणी बसायचं आहे जिथे जिथे तुम्हाला कोणी रोखणार टोकणार नाही. बघा, आपण कुठेही उपाय करतो त्यावेळेला आपल्याला कोणी विचारणार नाही, कोणी काही रोखणार टोकणार नाही. अशा ठिकाणी बसलो तर ते उपायसुद्धा अगदी सक्सेस होतात आणि त्याचं योग्य फळ आपल्याला मिळत असतं. आपल्याला एखाद्या शांत जागेवर बसायचं आहे आणि ह्या लिंबावर तुम्हाला काय करायचं आहे, जो शत्रू तुम्हाला त्रास देतो, घरातील व्यक्ती असू दे किंवा बाहेरची व्यक्ती असू दे, बघा त्रास देणाऱ्या व्यक्तीला आपल्याला त्या व्यक्तीची ती जी बुद्धी आहे ती बुद्धी त्रास देण्याची दूर करण्यासाठी हा उपाय आहे. आता काय करायचं, त्या लिंबावर काळ्या मार्करने किंवा काळ्या काळ्या पेनाने तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. मग ते तीन अक्षरी असू द्या किंवा पाच अक्षरी असू द्या. समजा की तुमच्या त्या त्रास देणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे योगेश किंवा प्रितेश किंवा जे पण काही नाव असेल त्या नावात जेवढी अक्षरं आहेत तेवढ्या अख्ख्या फुलवाल्या लवंग्या लवंगा घ्यायच्या. आता धुतलेल्या लिंबावर त्या काळ्या रंगाच्या पेनाने नाव लिहा त्या व्यक्तीचं आणि त्यानंतर त्या नावाच्या वरती तुम्हाला त्या लवंगा जितक्या त्या अक्षराच्या अक्षराचं नाव नावाचं जितके अक्षर असेल तेवढ्या लवंगा घ्या. त्या नावाच्या वरती त्या व्यवस्थितपणे खोचा. खोचल्याच्या नंतर हा जो लिंबू आहे आपल्या उजव्या हातात पकडा. उजव्या हातात पकडल्याच्या नंतर तुम्हाला एक्कावन्न वेळेला त्या लिंबावर एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कुठला आहे अगदी व्यवस्थितपणे ऐकून घ्या आणि लिहून घ्या. बघा, सर्व दुःख पीडाय स्वाहा, सर्व दुःख पीडाय स्वाहा, सर्व दुःख पीडाय स्वाहा. मग तुमच्या ही व्यक्ती जवळची असू द्या, शेजारची असू द्या, ऑफिसमधली असू द्या किंवा रिलेटिव्हमधली असू द्या, त्या व्यक्तीचं व्यवस्थित नाव लिहून एकावन्न वेळेला ह्या लिंबूवर त्या मंत्राची सेवा करा. त्यानंतर हे लिंबू काळ्या कपड्याने बांधा. बांधल्याच्या नंतर व्यवस्थितपणे बांधल्याच्या नंतर हा जो लिंबू आहे एखाद्या अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणी तुम्हाला ठेवताना पाहणार नाही किंवा कोणाच्या हाताला लागणार नाही अशा ठिकाणी. मग तुम्ही कपाटात सुद्धा ठेवू शकता. एकवीस दिवस हा लिंबू तिथेच ठेवा. आता एकवीस दिवसाच्या आत ही जी तुम्ही लिंबाचा हा जो तुम्ही उपाय केला आहे त्यात त्या जो तो जो शत्रू आहे तो शत्रू तुम्हाला त्रास द्यायचा नक्कीच कमी करेल. काही ना काही कारणास्तव तुमच्याशी चांगलं बोलेल किंवा तुमच्याशी मैत्री करेल किंवा त्रास देण्याचं बंद करेल, असं काही ना काहीतरी घडेल जे तुम्हाला आश्चर्य वाटेल. आता एकवीस दिवसात घराच्या बाहेर जायचं, हा जो लिंबू आहे ह्या बांधलेला पोटलीत तो सोडून घ्यायचा आणि ह्याचे चार तुकडे करायचे आणि चारी दिशेला, शक्यतो ज्या दिशेला हा शत्रू राहतो त्या दिशेला एक फोड नक्कीच टाका आणि चारी फोडी हा चार दिशेला फेकून द्या. घरात येताना स्वच्छ हातपाय धुवून घरात या आणि नाहीतर तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये असाल तर अगदी थोडंसं पाणी अंगावर फेका आणि बाथरूममध्ये जाऊन स्वच्छ हातपाय धुवा. बघा, हा उपाय तिथे संपलेला आहे आणि ह्या उपायाचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तुम्ही हा उपाय करून पहा.